नमस्कार, ओढ घराची या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज रविवार आहे, सुट्टी, सगळ्यांना मुलींना बी सुट्टी आहे. थोडा दिवस, चार पाच दिवस झाला तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं ब्लॉग काय काढता आलं नाही जास्त. आज एक थोडा छोटासा ब्लॉग काढू. बघा साडेबारा वाजलेत आणि प्रियाचं आत्ता आंघोळ चालली आहे बघा.
आत्ता पाणी तापलं, आता जाणार आंघोळीला.
आज रविवार सुट्टी, उठली साडेदहाला निवांत, नाश्ता झाला साडे अकराला. ईश्वर इकडे लवकर आंघोळ करून अभ्यासला पण बसली.
हॅलो. जॉग्राफी
लवकर आंघोळ करून नाश्ता करून अभ्यासला बसली बघा.
जॉग्राफीचा एक्स्ट्रा क्वेश्चन
एक्स्ट्रा क्रॉसिंग चालेल. हो दे हो दे, दहावीची बोर्ड परीक्षा आली आहे, अभ्यास. चला बाहेर काय चालले बघू. प्राचीचं प्राची रविवार सुट्टी आहे आज, काढले सगळं खेळणं बाहेर. आज काय करायला प्राची? चहा करायलाय आत्ता? इकडं चाललंय तांदूळ नीट करायचं आईचं आणि भावाचं. ऊन बघा किती कडक आहे, गरम व्हायला लागलंय. हिवाळा आहे असं वाटेना.
ನೀರು ಕುಡಿಯಾಕ ನೀರು ತಂದು ಕೊಡು. ಈ ಜಳಕ ಐತಿ
गॅस बंद ಮಾಡಿದೇನು?
ಕೊಂಡ ಹೆಚ್ಚಾಗೋದ್ರಿ.
बायकोचं चाललंय इकडं भाजी निवडायचं. काय काय घेतलं आज?
मेथीची भाजी, कोथिंबीर, शेपू भाजी.
शेपू, मेथी आणि कोथिंबीर, वांगी.
ವಾಂಗಿ.
रविवारी सकाळ सकाळी इथं दारामध्येच येतात भाजीपाला घेऊन. आईनं भाजी घेतली आज. चाललं इकडं तांदूळ निवडायचं. आज रविवार सुट्टी,
आज सुट्टी, आज काम नाही आहे.
आज काम नाही. आठवड्यात एक सुट्टी पाहिजेच. लेडीज लोकांना घरात कामं असतात,
असते.
एक सुट्टी असली सगळं आठवड्याचं काम आवरायला सोपं पडते. सकाळी उठायचं, जायचं गडबडीत, संध्याकाळी यायचं गडबडीत. एक दिवस सुट्टी असली की घर चकाचक होतं आहे.
घर चकाचक.
आई काय आज बोला ना, शांतच आहे.
ಏನು ಏನು ಮಾತಾಡ್ದಲ್ಲಪ್ಪ, ಮತ್ತಿನ್ನೇನು ಮಾಡೋದು? ಅಕ್ಕಿ ಹಸು ಮಾಡಕತ್ತು, ಆಕಿ ಬಾಜಿ ಹಸು ಮಾಡ್ತಾಳೆ.
ಏನು ಮಾಡ್ಕೋತ ಮಾಡ್ಕೋತ ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಆಗ್ತೈತಿ. ಅಂದಿತ್ತ ಕೋಬೀಜ್ ಇತ್ತಪ್ಪ, ಅಟ್ಟ ಮಾಡಿ ದರ್ವಾದ ಯಾರಿಗೆ ಆಗವತ್ತು.
कोबीज मग ते येणार ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ जरा.
ಸಪ್ರೇಸಲ ಈ ಗಾಜರ ನೀವು
ಹಾಂ,
होय, आता गाजरा सीझन चालू झालं की आता गाजर काढायलाच लोक.
ಏ ತೊಗೊಂಡು ಹೊಂಟ್ರಲ್ಲ ಹಂಗೆ ಇದನ್ನು ಗಾಡಿ ತುಂಬಿ ತುಂಬಿ ಒಯ್ಯತ್ತಾರ.
हं.
ಗಾಜರ್चा हलवा सगळा
ಇರು ಇರು ತಗೋತಾರೆ ಅಷ್ಟಕ್ಕೆ ಆತಂದ್ರೆ
ಅದು ಏನು
ಅದು ಇನ್ನೊಂದು ದಿವ್ಸದ ಮಾಡ್ತಾನೆ
तेवढं घे,
ಸರಕ್ ಬಿಡ್ರಿ.
ಮಾಡ್ತಾನೆ
तेवढं घेतो एक नीट करत बसा भाजी.
प्राची चहा केला का तयार? हां,
झालं केलं.
अरे
ए प्राचू, ए पप्पा करायत
हे प्राची चहा
काय
बा.
चहा ತಗೊಂಬಾರೋ.
खेळ व्हिडिओ व्हिडिओ सगळे असले असतात, मजा असते.
ಎರಡು ಕೊತ್ತಂಬರಿ.
ಯಾಡ್ ಮಾಡೇನಿ ಆ ಒತ್ತಿ ಹಾಕ್ರೆ ನೀರು ಹಿಡಿತೈತಿ.
ते गाव ते गावाकडचे किती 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 काय काय असते बघितलं, काय काय बडबडतात
चहा आणली बाबा प्राचीनं. चहा त्या चहा पिऊन घ्या, चहा पिऊन घ्या प्राचीचं.
ಹಾಂ, ಚಾ ಅನ್ಲಿ ಬತ್ತೆ. ಒಂದ್ರ ಮಾಡ್ತಾವ ಮತ್ತು ಒಂದು ಬಾಜಿ ಹಾಕೊಂಡ್ಲ.
ಬೇಡ, ಅದು ಗರ್ದಿ ಮಾಡ್ರಲ್ಲ ನೀರು ಹಿಡಿಯೋದು ಬಾದ ಆದೈತಿ ಕೊತ್ತಂಬರಿ. ಭಾಳ ಒತ್ತಿ ಹಾಕೋದಿಲ್ಲ. ಭಾಜಿ ಈಚೆ ಹಿಂಗೆ ಇರ್ಲಿ, ಚಂಜನ್ ಮಾಡೋದೈತ್ಲ ಇದು.
ಯಾವ್ದಾರ ಒಂದು ಮಾಡ್ರಿ, ಎರಡು ಮಾಡೋದು.
ಇದು ಮಾಡ್ತಾನೋ ಅದು ಇಡ್ರಿ ಕ್ಯಾರ್ವೆನೆ.
ಇದು ಹುಣಸೆ ಹಣ್ಣು
शेपू भाजी मध्ये ಸಂಜೆಗೆ ಆಟೋ ಮಾಡ್ತಾರೆ ಏನು?
ಇಲ್ಲ, ಒಂದು
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಎರಡು ಒಂದು ಮಾಡೋದು, ಒಂದು ಇಡೋದು ಒಂದು ಮಾಡೋದು.
ಒಂದು ಯಾರು ಮಾಡೋದು, ಒಂದು ಕಾಳು ಮಾಡೋದು.
ಹ್ಞೂ.
ಹ್ಞೂ,
ಮಟ್ಕೆ ಒಂದು ನೆನೆ ಇಡ್ಬೇಕು.
ನಾಷ್ಟಕ್ಕೆ ಅಕ್ಕಿ ನೆನೆ ಇಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಎರಡು ದಿವ್ಸದಾಗ ತೀರಿಸ್ತಾರೆ ನೋಡಪ್ಪ.
तांदूळ नीट भिजवत ठेवणार आहे. सकाळी नाश्ता काय करणार उद्या?
ಈಗೆಲ್ಲ ಅತ್ತಿ ನಿಮ್ಮ ದಿವಸ ಹೋದ್ಬಿಡ್ರ.
ಹಾಂ,
काय करणार आहे नाश्ता उद्या?
आता कुठं भिजत ठेवताय? आता दुपार झाली, भिजत नाही ते.
चालते की त्याला काय होतं आता भिजले.
नाही, ते परवा दुपारी भिजल्यावरच ते इडली बरोबर आहे होते.
रात्री मग दहा वाजता हे करायचं.
ಹತ್ತು ಗಂಟೆ ಬರೀದ
ಹ್ಞೂ नाही होते.
हां,
आणि सकाळी त्यांची गडबड असते,
ते
हे परवा काय तर जरा चुकलं ते.
होत नाही ते. काय नाही चुकलं.
हां, नाही ते व्यवस्थित मिक्सिंग झालं नाही तुमचं मिक्सरला.
होऊन दे बघू.
एकदम बारीक केलं
काय ते
परवा इडलीचं
तर ते.
ಮಾಡಿರ
ते ना
हां दुपारी भिज आणि
ಹಾಂ,
आणि सुट्ट सुट्ट होतंय.
ते दुपारी ठेवलं तो भिजलं नाही तांदूळ ते पूर्ण.
ಇಲ್ಲ ನೀವು ಆದ ಕೂಡಲೇ ಇಟ್ಟೀನಿ.
ಅತ್ತಿ ನೀವು ಹಸನ್ ಮಾಡಿ ನೆನೆ ಇಡ್ತೀರಿ
ಹ್ಞೂ,
प्राची ಚಾ ಕೊಡ್ರಲ್ಲ ಮತ್ತೆ.
ಹಸನ್ ಅದಾಗ ನಿಮ್ಮ ಈ ಟೈಮ್ ಆಗಿರ್ಬೇಕು. ಬಾರ ಆತು ಈಗ, ಸಾಡೆ ಬಾರ ಈಗ ಆತತ್ರದ್ ನಿಮ್ಮ ಇದು ಹರಿದು ಹರಿದು ಎಂಟು ಏಳಕ್ಕಂದ್ರೆ ಇಡೋದು ನೆನೆ.
ಹ್ಞೂ, ತಂಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ.
ಅಕ್ಕಿ ಚಲೋ ನೆಂದುಲ ಚಲೋ ಬರೋದು.
ते ह्या पुढे दळ हे केलंच की नाही, दळलेच की नाही, रवाळ ठेवा.
मीच वाटते की बडा.
हां, रवाळ रवाळ करायचं, रवाळ काय
लय बारीक चालत नाही का एकदम?
हां
एकदम आंबील झालं का नाही, गेलं
ರವಾ ಗತಿ ಮಾಡಕ್ಕೆ.
ते ते ह्याला आंबोळीला
घट ला दगडा दगडासारखं होतंय. हेटमध्ये आहे ना, हेटमध्ये लाडू तसं होतंय.
ಹಾಂ ಹಾಂ,
आंबोळी.
रवाळ असलं की नाही कसं असतंय रवाळ, आता हॉटेलमध्ये काढतोय सुटसुटीत असते बारीकमध्ये.
ರವಾ ಗತಿ ಮಾಡ.
हो.
ते एकदम हे कसं होतंय, घट्ट होतंय एकदम.
ಹ್ಞೂ
पीठ केलं की
ಅದಕ್ಕೆ ಇದು ಬೇಕು, ಏನದು ಅರ್ಶ ಏನು ಅರ್ಶಿನ ಪೌಡ್ರ್ ಹಾಕ್ತಾರೆ.
ಬಾ ಕೊಡ ಬಾ ನೀ.
हां, पीठ पीठ ठेवायचं नाही.
रवामध्ये बारीक रवा टाईप हे करायचं.
ಕೊಡಬಾರ ಪಪ್ಪ. ನಾ ಏನು ಕುಡುದಿಲ್ಲ ಬೈ, ನನ್ನ ಕೈ
आई शेपूची भाजी निवडल्या आणि
ಹಾಂ, ಶಿಬು ಬಾಜಿ.
शेपू चलो एकदम वास वाला
बायको इकडे मेथीची भाजी निवडायला.
ವಾಸ ದೇಶಿ ಐತೆ ದೇಶಿ
ದೇಶಿ ಐತಿ.
वास यायला
ದೇಶಿ ಐತೆ. ಅದಕ್ಕೆ
शेपूचा वास
नाही, शेपू वास येत नाही.
ಎರಡು ಕೊಡ, ಅದಕ್ಕೆ ಎರಡು ಕೊಡ.
उठला आहे, देशी आहे.
ಅದನ್ನ ಅದನ್ನ ಇದನ್ನ ಮಾಡಿ
ನಮ್ಮ ಪಿಲ್ಲೆ
लाव लाव इधर लाव, चाय लाव चाय लाव.
ಅಕ್ಕಿ ಸಲುವಾಗಿ ತೊಗೊಳೋದಾಗಿತ್ತಲ್ಲ,
प्राची चाय करून आणल्या.
ಅಕ್ಕಿ ಸಲುವಾಗಿನ ತೊಗೊಳೋದಾಗಿತ್ತಪ್ಪ.
हे घे की बाय, चहा पी की जरा.
ಬಾಜಿ ಇತ್ತಂದ್ರೆ ತಿಂತಾಳ ಕಮ್ಮಗ.
कधीचा चहा यो?
आता साडेबाराचा दुपारचा चाय,
दुपारचा? हं?
गरम चाय म्हणा.
गरम चहा
आज रविवार सुट्ट्या म्हणून प्राचीला दिले वाटतं चहा करायला.
हं, खेळायला लागल्या प्राची.
हम्म. चाय चाय खेळायला आहे किचनमध्ये, चाय बनवले आहे गरमागरम.
खेळणे घेऊन. होय ना प्राची?
आता हे घेऊन जातो.
हं, जावा भांडी लवकर जावा.
जावा जावा.
अजून दुसरे चहा बनवतो तुम्ही.
बरं बरं, जावा जावा.
चहा पिलो की चांगला आहे, गोड आहे, मस्त आहे.
Thank you.
हां, नाश्ता करा आता, नाश्ता करा.
Thank you. Thank you.
नाश्ता नाही तर आज जेवण करा मस्तपैकी आता. हां, शाकाहारी पुलाव करा.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
माधुरी संध्याकाळी भात कर की.
कशाचा?
मसाले भात करतेस की ते कायम काय करतेस की काय?
हां, त्याला प्राची काय आणला?
ನನಗೆ ಎಷ್ಟು ಟೆನ್ಷನ್ ಐತೆ, ಇದು ಮಾಡಬೇಡ್ರಿ
हे प्राची चहा.
भात भात सांबार.
ನೀವು ಹಿಂಗೆ ಮಾಡಕತ್ತೀರಿ.
ओके ओके, शाकाहारी पुलाव आणि सांबार.
व्हिडिओ चालू आहे.
आणि काय केले आणायला?
ನೀವು ಗಟ್ಟಿ ಒಂದು ಕೈ ಇದು ಜೀವ ಮಾಡಿ ಇರಂಗಿಲ್ಲ.
प्रिया आंघोळ करून आता जेवण करून अभ्यासला बसली आता. आता संध्याकाळपर्यंत अभ्यास चालू राहील तिच्या आता.
ಸಣ್ಣ ಚಮಚ ಕೊಡು.
या जेवण करून घेऊ. जेवायला बसलेत. आई इकडं भाजी गरम करायला आल्या.
ಹಾಂ, ಊಟ ಮಾಡೋಣಪ್ಪ ಈಗ, ಎಲ್ಲ ಬಾಸಿ ಬಿಸಿ ಮಾಡ್ತಾನೆ.
माड माड. प्राची बी जेवायला बसल्या. प्राची काय खाल्ली तू? भात आणि
कोबी.
भात कोबीज खाल्लेलीस. वरण आहे की वरण केली की वरण घेत नाही का?
जेवण करायला
वरण नको आज. या जेवायला म्हणावं सगळीजण.
या जेवायला सगळेजण.
ಹಾಂ, सगळीजण या जेवायला या.
प्राची
ए तोंड कुणीकडे?
ತಗೋರ ತಗೋ.
आज तोंड तिकडं चालले प्राचीचं, काय लाज नाही की रोज काय पप्पा इडो काढा पण त्या.
प्राची ए
या जेवायला.
ಏ, ಪಪ್ಪನ ಕಡೆ ನೋಡ, ಪಪ್ಪನ ಕಡೆ,
कसा लागले तिकडे?
जेवायला भाकरी केले, इकडे दूध आहे, वरण, कोबीज, ढोबळी मिरची आहे.
ಪಪ್ಪನ ಕಡೆ ನೋಡ.
जेवूया आता सगळे मिळून.
प्रशांत ताट का मम्मा?
आईचं चालले भाजी गरम करून, तर आई बी बसते जेवायला.
ಇದು ಚಲೋ ಐತೆ ಇರ್ಲಿ.
आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा, सबस्क्राईब करा, आल घंटी दाबा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्राची बघा कसे करायला.
ಎಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಆಗಲಿಪ್ಪ. ಈಕೆ ತಾಟ್ರಿ.
चालास ये ये. काय काय हो, आज गेल नाही?
चाललंय आता.
आताच चाललाय होय. जेवण
जेवण केलं.
जेवलो बाबा.
हे बघा, शंभर रुपये बघा कपडा.
आज सकाळी रोटर मारला,
हम्म.
नांगर मारलेलं बघा. आज रोटर मारून सारा सफाई केले रान. आता काय घालायचं यात?
बघायचं आता, आलं नाही एकदा मारायचं.
हां हां
ते रान निभारला आली.
हां होय, सकाळी रोटर फिरत नव्हता, डबल मारला तुम्ही.
आता बघायचं. डबल नाही, सिंगल मारले. अजून आता मारायचं आहे.
अजून एक मारायचं आहे होय.
हम्म. हे जरा रान निभार आले हो.
हां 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 हां.
आणि आता मारायचं.